निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा 24 तास.
बातमी येते नांदेडमधून. नांदेडमध्ये सुशिक्षित बेरोजगार युवकांचे कर्ज प्रस्ताव मंजूर करण्याच्या मागणीसाठी जिल्हा अग्रणी बँकेवर मोर्चा काढण्यात आला होता. सुशिक्षित बेरोजगार युवकांचे कर्ज प्रस्ताव मंजूर करण्याच्या मागणीसाठी जिल्हा अग्रणी लीड बँकेवर सुशिक्षित बेरोजगार युवकांनी मोर्चा काढला. नांदेड शहरातील भावसार चौक येथून हा मोर्चा काढण्यात आला. नांदेड जिल्ह्यातील अनेक सुशिक्षित बेरोजगार युवकांचे कर्ज प्रस्ताव दाखल आहेत, परंतु बँक या युवकांना कर्ज देण्यास तयार नाही. परिणामी उद्योगधंदे टाकून पाहणाऱ्या सुशिक्षित बेरोजगार युवकावर बेकारीची कुऱ्हाड कोसळत आहे. जिल्ह्यात बेरोजगारांचे प्रमाण वाढत आहे. त्यामुळे सुशिक्षित बेरोजगार युवकांचे कर्ज प्रस्ताव जिल्हा अग्रणी लीड बँकेने मंजूर करावेत अशी मागणी या युवकांनी केली आहे. पाहूया सुशिक्षित बेरोजगार युवक नांदेडमधून काय म्हणाले. महा 24 तास न्यूजसाठी महेंद्र धोंगडे, नांदेड.
सुशिक्षित बेरोजगारांना न्याय मिळालाच पाहिजे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. युवकांना कर्ज मिळालंच पाहिजे. युवकांना उद्योग उभा करता मिळालाच पाहिजे. युवकांना उद्योगांना कर्ज मिळालाच पाहिजे. युवकांना रोजगार मिळालाच पाहिजे. युवकांना उद्योग उभा करताना कर्ज. या राज्य शासनाने या भारत
योजनेची अंमलबजावणी
झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
बांधवाला रोजगार. पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रमाची अंमलबजावणी. बँकेला दिलेले टार्गेट मिळालंच पाहिजे. बँकेला दिलेले टार्गेट.
तर हा मोर्चा जर महाराष्ट्रातल्या सुशिक्षित बेरोजगार बांधवासाठी आहे, कारण सुशिक्षित बेरोजगार बांधवाला एकतर नोकऱ्या नाहीत आणि त्यांना कुठल्या प्रकारचा उद्योग नाही. तर या संबंधी आम्ही काय करतो की जिल्हा अग्रणी बँकेकडून, सगळ्या बँकेकडून कर्ज प्रस्ताव आम्ही सादर केलो होतो बँकेमध्ये. तर काही बँका बिलकुल त्या सुशिक्षित बेरोजगार बांधवांना कर्ज देत नाहीत. त्यामुळे हा निषेधार्थ मोर्चा आहे की बाबा, एकतर कर्ज उपलब्ध करून द्या, त्यांना रोजगाराची संधी द्या, कर्ज द्या, त्यांना रोजगार उभा करू द्या, अन्यथा आम्हाला नोकऱ्या द्या. या अशा प्रकारची आपली मागणी आहे सर. तर हा मोर्चा आम्ही जिल्हा अग्रणी बँकेवर आमच्या सुशिक्षित बेरोजगार बांधवांना, तो कुठलाही असू द्या, महाराष्ट्रात असो, नांदेड जिल्ह्यात असो, कोण्या जातीचा असो, तर त्याला आम्हाला फक्त कर्ज उपलब्ध करून त्याला रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यावी, ही आमची प्रमुख मागणी आहे सर.